घडलेली आहे आज आम्ही तळेगाव एम आय डी सी पोलीस स्टेशनमध्ये आहोत या ठिकाणी पाच वर्षाच्या तिच्या पोराचा आणि दोन वर्षाच्या तिच्या लहान बाळाचा एका नराधामाने त्याच्या हाऊस हा। हा। भागवण्याच्या साठी जाणीवपूर्वक कट रचून तिचा खून केला आहे फक्त खून केला नसून यामध्ये त्या महिलेचा तीन ते चार महिन्याचा गर्भपात ती महिला गरोदर असताना एका कळंबोलीच्या डॉक्टराच्या साह्याने तिचा तो गर्भपात नष्ट करण्याचा प्रयत्न केला याचा अर्थ की हे तीन खून नसून चार खून आहेत आणि या ठिकाणी पोलिसांचा अजून गुन्हा दाखल होऊन त्या नराधामाला पोलिसांनी अटक केलेली आहे परंतु त्या डॉक्टरांचा अजून कुठला शोध लागलेला नाही आणि म्हणून आज आम्ही आझाद समाज पार्टी आर्मीच्या वतीने सदरील गुन्ह्याचा तपास कुठपर्यंत आला आहे याची विचारपूस करण्यासाठी पीडितांचे वडीलसोबत आहेत त्यांच्यासोबत एम आय डी सी पोलिस स्टेशनला आलेलो आहे आणि त्यांना आम्ही पोलिसांना निवेदन मार्फत त्या आरोपीची सखोल चौकशी होऊन या कटामध्ये त्याच्या घरचे सामील होते परत त्या डॉक्टरांनी या आधी बरेच काय गुन्हे असे केलेले आहेत हेही समोर आलेलं आहे त्याचा सखोल तपास होऊन या नराधामाला फाशीची शिक्षा झाली पाहिजे तसेच या ठिकाणी या पीडिताच्या वडिलांना बरेच इथले स्थानिक आमदार खासदार भेटून गेले परंतु पुनर्वसनाच्या बाबतीमध्ये त्यांना फक्त सांत्वन केलेलं आहे परंतु या ठिकाणी आर्थिक मदत पुनर्वसनाच्या माध्यमातून कोणी केलेली नाही आझाद समाज पार्टी बीम आर्मीच्या वतीने आम्ही शासनाला प्रशासनाला तसेच अल्पसंख्याक आयोगाला समाज कल्याणला या माध्यमातून विनंती करत आहोत की सदरील कुटुंबांना पीडिताच्या वडिलांना कुटुंबांना कमीत कमी एक करोडची आर्थिक मदत पुनर्वसनाच्या माध्यमातून करण्यात यावी त्यासाठी आझाद समाज पार्टी स्वतः पाठपुरावा पार्ट करणार आहे आणि जोपर्यंत आरोपीला शिक्षा होत नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही जय हिंद जय भारत सगळ्यांना हे आले जे कार्यकर्ते भीम आर्मी आजार हिंदू संघटनेचे एवढ्या माझी काही यांच्याशी काही एक संबंध नसताना एक आपण तिच्या भावने त्या भावने आलेत काल पण आमच्या मोहल्ल्यातले परवा पण मोहल्ल्यातले आमचे काही हिंदू बंध आले होते सगळे आले ते त्यात त्यांनी काय असा भेदभाव न ठेवता आमच्या मुलासाठी सगळे पळव धावत येत आहेत आज आमच्या कुटुंबाला न्याय मिळण्यासाठी जे प्रयत्न करत आहेत माझी पण त्या एक निवेदन आहे की लवकरात लवकर त्या आरोग्याला शिक्षा व्हावी आणि त्याला लवकरात लवकर शिक्षा देऊन आमच्या माझ्या मुलीला आणि त्याच्या दोन्ही जे त्यांनी जे मुला मारले जिवंतपणाच्या पाण्यात टाकलेलं त्या मुलांनासुद्धा न्याय मिळून जावा आज यावेळा पावसाच्या पळसात हे आपले सगळे हे जे बंधू आलेले आहेत ते भीम आर्मीची माणसं आले त्यांचा मी फार फार आभारी आहे त्याने आमच्या कुटुंबाला एवढं चांगली सांत्वना दिली आमच्या घरी आले घरून येऊन आमची चांगली विचारपूस केली सगळं काय केलं पण प्रत्यक्षात ते स्वतः आम्हाला इथे पोलीस स्टेशनला आणून इथे बसलेल्या अधिकाऱ्याशी बोलून त्यांनी काही निवेदन वगैरे द्यायचं त्यांना सांगितलेलं आहे आणि त्यांचं मी फार फार आभारी आहे की त्यांनी आमच्यासाठी एवढं कष्ट केलं आपले कामधंदे वगैरे सोडून येत आहेत आज भरपूर लोक येत आहेत आमच्यासाठी आमचं सांत्वना देत आहेत मी या सगळ्यांचा आभारी आहे आणि शतशत प्रणाम या सगळ्यांना करतो बस माझ्या मुलीला एवढं न्याय मिळवून द्यावा माझी हीच विनंती आहे आज माझं कुटुंब संपूर्ण सुदोस्त झालं मुलांना सांगायचं आज आमचं हे होत गेलंय मला बाकी काही नको माझ्या मुलीला न्याय मिळून द्या मी हीच विनंती करतो प्रत्येकाला तीच विनंती करतोय मुलींना न्याय मिळवून द्या माझ्या मुलीला न्याय मिळवून द्या माणसाने भाऊ भाऊ म्हणून एवढं माझ्याशी विश्वासघात केला त्याच्या घरात तीन वर्षापासून आम्ही राहतोय सारखं मला दादा दादा हे पाहिजे दादा ते पाहिजे मी प्रत्यक्ष भायकडे कामाला असताना का त्यांना मी स्वतः माझ्या कुटुंबासारखं मानून त्यांना सगळ्यांना काही वस्तू हे देत होतो त्यांच्याबरोबर जेवण करणं फिरणं खाणं आमचं सगळं चालू आहे सुट्टीवर आलो की ते मला स्वतः घरात बसून जेवायचे आमच्या ताटात एकत्र दादा बसून जेवायचे पण आज त्याच भावाभाव भाऊ दादा दादा म्हणून त्यांनी माझ्या आमच्या मनात गळा कापला आपला जसे माझ्या मुलीचा सुद्धा का माझी मुलगी त्याला काका काका म्हणत होती असं करून सुद्धा त्याने त्याला एवढं विचार नाही आला की एक आपल्या भावाचीच मुलगी समजून तिच्याशी हा सगळ नृत्य करणं परत ते दर निष्पाप मुलांचा काय संबंध होता तर मी तेच विचारतो त्या मुलांचा काय संबंध की त्या मुलांना त्याने पाण्यात टाकणं आता आमचं काय हे होतं काय सांगू साहेब आज बाजू तब्येत हे झाली फार हे झालं म्हणून प्रत्येकाला सगळ्यांचा आभार मानतो धन्यवाद ते सगळे आलेत आमच्याकडे आमच्या कुटुंबाला साचवना दिलं बस सगळ्यांना एकच विनंती आहे की काही करून त्याला सुटका देऊन